आदिवासी विकास भवन समोर गेल्या अनेक दिवसांपासून बिऱ्हाड कर्मचाऱ्यांचं आंदोलन सुरू आहे. या आंदोलनात वर्ग 4मधील कर्मचाऱ्यांना कॉन्ट्रॅक्ट पद्धतीनं भरती न करता रोजंदारी पद्धतीवरूनच कायम करण्यात यावे अशी ठाम मागणी आंदोलकांकडून करण्यात येत आहे. आंदोलकांचं म्हणणं आहे की ते अनेक वर्षांपासून काम करत आहेत, मात्र त्यांना अद्याप कायमस्वरूपी नोकरी मिळालेली नाही. रोजंदारी पद्धतीनं काम करून देखील आता त्यांना कॉन्ट्रॅक्टरवर टाकण्याचा निर्णय चुकीचा आणि अन्यायकारक असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. या पार्श्वभूमीवर ते आपल्या हक्कासाठी नाशिकमध्ये मोठ्या संख्येनं आंदोलन करत आहे. दरम्यान आंदोलकांना पाठिंबा देण्यासाठी आमदार रोहितदादा पवार यांनी आदिवासी आयुक्तांची भेट घेतली. या भेटीत रोहित पवार यांनी आंदोलकांच्या मागण्या ऐकून घेतल्या आणि त्या लवकरात लवकर पूर्ण करण्यासाठी विधानसभा पातळीवर प्रयत्न करण्याचं आश्वासन दिलं आहे. त्यांनी आदिवासी आयुक्ता लीला बनसोडे देखील यांच्याशी संवाद साधला आणि समस्येचं गांभीर्य लक्षात घेऊन तोडगा काढण्याची विनंती केली आहे. यावेळी पालघरचे आमदार सुनील भुसारे तसेच इतर पदाधिकारी उपस्थित होते. आंदोलकांच्या मागण्यांकडे शासनानं गांभीर्यानं लक्ष द्यावं आणि रोजंदारीवर काम करणाऱ्या या कर्मचाऱ्यांना न्याय द्यावा अशी अपेक्षा व्यक्त केली. शासनानं आता सकारात्मक निर्णय घेतला तर अनेक वर्षे सेवा बजावणाऱ्या बिऱ्हाड कर्मचाऱ्यांना दिलासा मिळणार आहे, अन्यथा हे आंदोलन आणखी तीव्र करण्याचा इशारा आंदोलकांनी दिला आहे.
होतो की म्हणजे साधारणतः मे एंडमध्ये जेव्हा त्यांनी पहिल्यांदा ही नोटीस दिली की आम्हाला हे मान्य नाही आहे, GR साधारणतः मे महिन्यामध्ये निघाला आणि लगेच त्यांनी सांगितलं की आम्हाला हे मान्य नाही आहे. तेव्हाच माझ्याशी पण त्यांची चर्चा झाली होती. मी त्यांना म्हटलं होतं की पुढच्या 3-4 महिन्यामध्ये तुम्ही ही अर्हताकारी जी परीक्षा आहे ती उत्तीर्ण करा. Just try to get.